जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी पुष्पक नगरचा एक नवीन प्रोजेक्ट आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. ऑलमोस्ट मित्रांनो ओसी येणार आहे, रेडी टू मूव्ह हा प्रोजेक्ट आपल्याला काही दिवसांमध्येच मिळणार आहे. याच्यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट्स आपल्याकडे असणार आहेत. तर मित्रांनो, एकदा व्हिडिओ बघून घ्या. सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ मी आपल्यासाठी आणलेला आहे. टू बी एच केचा फ्लॅट यामध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. खूपच लॅविश प्रोजेक्ट मित्रांनो हा पुष्पक नगरचा असणार आहे. पुष्पक नगर मित्रांनो हे जे लोकेशन आहे सध्या खूप हॉट लोकेशन आहे, त्यामुळे एकदा व्हिडिओ बघून घ्या. परिपूर्ण माहिती दिलेली आहे आणि तरी देखील जर आपल्याला काही माहिती लागली तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण, आपण आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, प्रवेश केल्यावर एक सुंदर आणि स्पेशियस ग्रँड एंट्रन्स लॉबी आपल्याला पाहायला मिळणार आहे. बारा मजली इमारतीमध्ये ही ब्रँडेड ग्रँड एंट्रन्स लॉबी, त्यातल्या त्यात ब्रँडेड हायस्पीड लिफ्ट्स आपल्याला मिळणार आहेत. आपण आता जो पाहणार आहात तो टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅट असणार आहे. पुष्पक नगर येथील टेंडर प्लॉट, सिडको टेंडर प्लॉटवर हा बारा मजली इमारतींचा वन बी एच के आणि टू बी एच केचा नवीन प्रोजेक्ट येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला याचा ताबा देखील मिळणार आहे. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यताप्राप्त महारेरा नोंदणीकृत tri party agreement, CIDCO tender plot अशी शंभर टक्के खात्रीशीर टायटल क्लिअर प्रॉपर्टी मित्रांनो या प्रोजेक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर लोकेशनचा विचार केला तर मित्रांनो, पुष्पक नगर हे जे लोकेशन आहे येत्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी शेजारीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धर्तीवर हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बनवण्यात येणार आहे आणि याच्या शेजारीच आपल्याला हा पुष्पक नगर जो नवीन नोड आहे तो सिडकोद्वारे डेव्हलप करण्यात येणारा एक जागतिक दर्जाचा नोड किंवा लोकेशन किंवा लोकॅलिटी असणार आहे, जी येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला डेव्हलप झालेली पाहायला मिळणार आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये येथे आपण इन्व्हेस्टमेंट करून येत्या काही काळांमध्ये नक्कीच ॲप्रिसिएशन मिळवू शकता. तर मित्रांनो, प्रोजेक्टमध्ये आपल्याला वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज देखील मिळणार आहेत, ज्यामध्ये जिम्नॅशियम, त्याचबरोबर पॉवर बॅकअप, जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे, सिनियर सिटीजनसाठी देखील जागा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. अशापैकी बऱ्यापैकी आपल्याला वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. पोझिशनसाठी मित्रांनो काही दिवसांचाच अवधी आता सध्या बाकी आहे. प्रोजेक्ट पंच्याण्णव टक्के कंप्लीट झालेला आहे. येत्या काही दिवसांमध्येच याच्यामध्ये आपल्याला पोझिशन देखील मिळणार आहे. वन बी एच के आणि टू बी एच केचे युनिट्स यामध्ये मित्रांनो आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहेत.
वन बी एच केची जर किंमत पाहिली तर मित्रांनो, वन बी एच केचे फ्लॅट आपल्याला पंचावन्न लाखांच्या किमतीमध्ये तर टू बी एच केचे फ्लॅट आपल्याला पंच्याहत्तर लाखांच्या किमतीमध्ये मिळणार आहेत, ज्यामध्ये थोडंसं नेगोशिएशन देखील करण्यात येईल. असा हा सुंदर प्रोजेक्ट पुष्पक नगर नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टपासून खांडेश्वर रेल्वे स्थानक पाच किलोमीटरच्या अंतरावर तर पनवेल रेल्वे स्थानक सहा किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे एन पी टी हायवे आपल्याला अगदी चालत अंतरावरती दोन मिनिटाच्या चालत अंतरावरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर एम टी एच एल किंवा अटल सेतू जो नवीन ब्रिज सध्या शिवडीपासून नवी मुंबईच्या चिर्लेपर्यंत जो कनेक्टिव्हिटी करणारा हा जो ब्रिज आहे, आपल्या प्रोजेक्टपासून फक्त दहा मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पुष्पक नगर या नोडपासून पाहायला मिळणार आहे. असा हा सुंदर स्पेशियस नवीन प्रोजेक्ट पुष्पक नगरमध्ये आपली वाट पाहत आहे. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.